सिंदखेडराजा येथील ऐतिहासिक व पुरातन फार मोठा आध्यात्मिक वारसा लाभलेले मोठा गणपती मंदिर येथे. आणि ही जी मूर्ती बघतो पाठीमागची, ही गणेशाची मूर्ती, अत्यंत आकर्षक मूर्ती. येथे 11 दिवस मूर्तीची स्थापना केली जाते आणि या मूर्तीचं ऐतिहासिक महत्त्व राजमाता जिजाऊ यांचे वडील राजे लखुजीराव जाधव यांच्या काळातील समकालीन त्या काळापासून 400 वर्षापासून ही परंपरा अखंडितपणे सुरू आहे. ही मूर्ती कशी बनवली जाते या संदर्भात येथील श्यामभाऊ भोळे आपल्या सविस्तर माहिती देतील.
या सिंदखेडराजा नगरीचं श्रद्धास्थान गोसावी नंदन गणपती. या गणपतीचं महत्त्व असा फार मोठा आहे. गणेश उत्सव हा पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी निसर्गाला पूरक असा गणपती तयार केला जातो. याची विधिवत स्थापना जी आहे ती गोकुळाष्टमीपासून सुरू होते आणि अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये माती आणि कमत्या आणि नैसर्गिक वापर करून या ठिकाणी या मूर्तीची स्थापना या ठिकाणी होते आणि अतिशय जाज्वल्य अशी ही मूर्ती आहे. ही गोसावीनंदन संत यांच्या कार्यकर्ते म्हणजे यांच्या कार्यापासून याला सुरुवात झाली. ऐतिहासिक वारसा लाभलेलं सिंदखेडराजा शहर आणि तेवढाच धार्मिक त्याचं महत्त्व असणारा हा गोसावीनंदन गणपती. बीड येथील मूळचे वासुदेव नावाचे संत, ज्यांना गोसावीनंदन म्हणून ओळखले जातं. गोसावीनंदन हे महान संत होते. या सेंदूरलाल चढाई अठ्ठा गजमुख को या आरतीचे ते रचयिता आहे. अतिशय भक्तियुक्त वातावरणामध्ये गोसावीनंदन या मूर्तीची, मातीच्या मूर्तीची, मृण्मय मूर्तीची प्राणप्रतिष्ठा गोसावीनंदन भक्तिभावाने करत असत. गोसावीनंदन यांनी या मूर्तीची स्थापना जी आहे ती 300 ते 350 वर्षापूर्वी सुरू केली आहे. विधिवत याची सुरुवात गोकुळाष्टमी या मुहूर्तावर या ठिकाणी गोळा मांडण्यात येतो आणि त्या नंतर येथील जे कलाकार आहेत, ज्यांना गणपतींचा आशीर्वाद आहे, असे गजानन सोनवणे, त्यानंतर गजानन मेहत्रे आणि मी स्वतः या मूर्तीचं 10 दिवस अगदी भक्तिभावाने या ठिकाणी मूर्ती तयार केली जाते. निसर्गाला पूरक अशी ही मूर्ती आहे आणि इथल्या पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांचं अतिशय हे श्रद्धास्थान आहे. जय हिंद.